शेतकरी बंधूंनो नमस्कार. माझी आपणाला विनंती आहे, मावळामध्ये यावर्षी अतिवृष्टी सदृश पाऊस पडलेला आहे. मेच्या दहा तारखेपासून पाऊस सुरू झाला, आज तागायत पाऊस थांबलेला नाही. परतीचा किंवा नियमित का होईना, पण पाऊस हा रोज किंवा दिवसाआड पडतोच पडतो अशी मावळमधली परिस्थिती आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लवकर पाऊस झाल्यामुळे, सुरू झाल्यामुळे दाढी पहिल्यांदा करता आल्या नाही. दाढी केल्या किंवा इतर लोकांकडून मागवून घेतल्या या आणि भात लागवड झाली. दरवर्षी सरासरी तेरा हजार हेक्टरवरती भात लागवड मावळामध्ये होती, परंतु या वर्षी दोन हजार हेक्टर कमी भात लागवड झाली, म्हणजे अकरा हजार हेक्टरमध्ये भात लागवड झाली. या ह्याच्यातच सातत्याच्या पावसामुळे मला या प्रमाणात भात पीक आलेलं नाही. आपण म्हणतो की दुष्काळात तेरावा महिना सततचा पाऊस आणि त्यातच करपा आणि तांबेरा या रोगाचा प्रादुर्भाव तालुक्यातल्या अंधार मावळ, पोहन मावळ, नाणे मावळ या तिन्ही विभागामध्ये झालेला पाहायला मिळतो. इतकंच काय, रब्बीच्या असलेल्या क्षेत्रामध्ये देखील भाताचा प्रादुर्भाव झालेला आहे. या संबंधात तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळकेंनी शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. तसंच तालुका कृषी अधिकाऱ्यांनी त्यांच्या कृषी सहाय्यका माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जागृती केलेली. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेने देखील प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी भातावरती कर्ज घेतलेलं आहे दहा हजार रुपये तात्काळ कर्ज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो फक्त भातावरती कीटकनाशक फवारण्यासाठी, करपा रोग प्रतिबंधक उपायाची औषधं मारण्यासाठी किती कर्ज घेतलंय, किती क्षेत्र आहे याचा विचार न करता प्रत्येक शेतकऱ्याला दहा हजार रुपये तातडीने कर्ज देण्याची व्यवस्था केलेली आहे. मधील ज्या शेतकऱ्यांनी भात लावलं आणि पीडीसी बँकेतून कर्ज घेतलंय त्या सगळ्या शेतकऱ्यांना सरसा दहा हजार रुपये प्रत्येकी तातडीने कर्ज बँकेने उपलब्ध करून द्यायचं ठरवलेलं आहे.
काय आव्हान करणार आहे तुम्ही जनतेला?
आणि तीन हजार तीन लाखाच्या पुढे जर कर्ज नसेल तर या कर्जावरती तुम्हाला व्याज पडणार नाही. त्यामुळे जवळपास शंभर टक्के बिना व्याजाचं कर्ज उपलब्ध करून देण्याचं काम सुनील अण्णांनी सांगितलं, आदेश दिला आणि बँकेने त्याप्रमाणे तातडीने कारवाई केलेली आहे. म्हणून या संधीचा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा, भातावरती कीटकनाशकाची फवारणी करावी अशी आपल्याला नम्र प्रार्थना आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.